Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. SANGLI मिरज रोड, मिरज.
आमराईतील वृक्षतोड प्रकरणाची महापौरांनी गंभीर दखल घेतली आहे. उद्यान अधीक्षक आणि नगरसेवकांमध्ये जोरदार वादावादी झाली असून तातडीने अहवाल देण्याचे महापौरांनी आदेश दिले आहेत. आमराईतील वृक्षतोड प्रकरणाची महापौर SANGITA KHOT यांनी गंभीर दखल घेतली. यावेळी महापालिकेचे उद्यान अधीक्षक आणि नगरसेवक व कार्यकर्ते यांच्यात जोरदार वादावादी झाली. त्यामुळे आमराईत भेट देऊन तातडीने अहवाल देण्याचे आदेश महापौर SANGITA KHOT यांनी प्रशासनाला दिलेत. रविवारी सकाळी महापालिकेच्या मालकीच्या आमराई हद्दीतील काही मोठी झाडं तोडण्यात आली. त्यानंतर स्थानिक नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या निदर्शनास येताच त्यांनी याबाबत आंदोलन सुरू केले. यावेळी महापालिकेच्या परवानगी विनाच आमराई क्लबच्या सौंदर्यास बाधा येत असल्यानं या वृक्षांची कत्तल केल्याचं समोर आलंय. यानंतर याची गंभीर दखल घेत महापौर SANGITA KHOT यांनी या वृक्ष तोडलेल्या परिसराची पाहणी करत संबंधितांवर कारवाईचे आदेश दिले. यावेळी पाहणीवेळी महापालिकेचे उद्यान अधीक्षक कोरे यांना नगरसेवक आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी धारेवर धरत जाब विचारला. यावेळी अधिकारी आणि नगरसेवक यांच्यात जोरदार वादही झाला.
आयुक्तांची ऑर्डर
नियमाने बघा की तुम्ही.
तुमच्यावर केस झाली पाहिजे. तुम्ही आत तुम्ही आत कसं सोडलं ते?
बघा, तुम्ही साहेब
आणि हे जबाबदार अधिकारी आहेत. हे पंचनामा कसं करणार?
रिपोर्ट किती दिवस मग तेच म्हणायला लागलो मी.
हे पंचनामा कसं करणार?
साहेब, तुम्ही एक सत्याला मागं घालायला पाठीशी घालायला एक जबाबदारी अधिकारी आहे.
त्या काढून घ्याव्यात. कशासाठी काढून घ्याव्यात? सरळ त्या टेनिस कोर्टला सांगा तीन तीन लाख रुपये फी घेताय तुम्ही, चार माणसं ठेवा ना, ब्लोवर ठेवा. आमचं काय काढायला लागलाय तुम्ही? आमच्या एका फांदीला काय पानाला फुलालाही द्याय ते कसं मार्क करतात?
नाही राहणार. हे पहिला इथं व्यवस्थित उत्तर द्यायचे. रविवारी तुम्ही इथं आमराईत अंगाला हात लागणार. रविवारी तुम्ही इथं का सोडला क्रेन? का सोडला तुम्ही रविवारी?
मग कुणी आदेश कुणी दिले? आदेश कुणी दिले?
आदेश कुणी दिले नाव सांगायचं. आदेश कुणी दिले नाव सांगायचं. आमराईचं नुकसान तुम्ही केलंय. आलाय ना, तुम्ही निर्णय घ्या मॅडम, पहिले निर्णय घ्या. इथं सर्व पक्षी आहेत, नाहीतर राष्ट्रवादीकडं उग्र आंदोलन केलं जाईल इथं.
नाही, शिवसेना मॅडम, आम्हाला मॅडम कामधंदा नसल्यासारखं यांच्या काल धरणं मागं लागलोय आम्ही, पण काल धरणं मागं लागलोय. तीन वेळा पंचनामा करतात, कशाला काय करताय? काय डोळ्याला दिसत नाही? पंचनामा करताय तुम्ही. नाही जमत तर सांगा, आम्ही आमच्या शिवसेना स्टाईल बघतो काय करायचं.
तंत्र कुणाला नाही, तुमच्या अधिकारी
मीटिंग सुद्धा झालेली आहे. तुम्ही उगीच खोटं आणि थातूर मातूर उत्तर इथं देत जाऊ नका.
नाही झाली म्हणतात.
झाली आहे मीटिंग. तुम्ही होता काय मीटिंगला? झालेली आहे मीटिंग.
नाही झाली म्हणतात.
एक मीटिंग तुम्ही कमिटी केली ते साहेब.
तुमचं काम आम्हाला अपेक्षित नाही. तुम्हाला जर होत नसेल तर तुम्ही घरी बसू शकता.
अधिकाऱ्यांमुळे आपल्या आपल्यात लागते लक्ष.
साहेब, हे चुकीचं काम झालेलं आहे. उगीच काहीतरी सगळ्यांना पटेल असं सांगा तुम्ही. का आणि कसं घडलं याचं सविस्तर इथं सांगा तुम्ही. त्याला कोण कारणीभूत आहे, त्याच्यात दोषी कोण आहे हे आम्हाला कळलं पाहिजे.
हे काय
शुक्रवारी ज्या मॅडमची ऑर्डर झाली,
काय ऑर्डर झाली?
कुठली ऑर्डर आहे दाखवा.
कुणी आणि कशी ऑर्डर दिली, कुठल्या कायद्यानं ऑर्डर दिली ते पण आम्हाला सांगा.
मार्क म्हणजे ऑर्डर
मॅडम दाखवा ऑर्डर.
उद्यान विभाग टेनिस कोर्टातील लहान फांद्या काढून घ्याव्या, होणारे नुकसान भरून घ्यावे.
बर, ही ऑर्डर कधी दिली आहे?
पंचवीस तारखेला.
मग तोडली किती तारखेला?
पंचवीस तारखेला.
सत्तावीस तारखेला.
हा. उद्यान विभागाने. हा. मग हे उद्यान विभागाने केलं का काम?
नाही, नाही हे हे बाहेरच्या लोकांनी केलं.
हे कुणी केलं? का बाहेरच्या लोकांनी त्यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे.
काही अर्थ नाही आहे.
तेच म्हणणं आहे.
काय नाही समजावून काय यात? यात सरळ सरळ विषय
क्रेनवर नाही,
रविवारी हे काम का केलं? रविवारी हे काम का केलं?
तुम्ही सांगायचं होता.
त्यामध्ये मला एक सांगा, ज्या वेळ तो त्या वेळेला नियम काय आहे, जी आर काय आहे शासन.
यानंतर महापौरांनी मध्यस्थ करत याबाबतचा अहवाल तातडीने देण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत आणि वृक्षांची कत्तल करणाऱ्यांवर कारवाई करावी अशा सूचनाही केल्या. यावेळी स्थायी सभापती अजिंक्य पाटील, प्रभाग सभापती जगन्नाथ ठोकळे, नगरसेवक योगेंद्र थोरात, प्रकाश मुळके आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमराईमध्ये त्या ज्या झाडांच्या मोठ्या फांद्या कट केलेल्या आहेत या संदर्भात ही परमिशन किंवा ही मागणी कुणी केली आज या ठिकाणी फांद्या कट करण्याची, आणि यामध्ये फांदा कट करण्याची परमिशन कुणी आणि कुठल्या कलमाखाली दिली, यामध्ये एकही झाड कमिटीसमोर विषय आल्याशिवाय आणि कमिटीची मान्यता असल्याशिवाय एकही झाड किंवा एकही फांदी कट केली जात नाही. तर आज आमराईमध्ये जी आठ ते दहा झाडांची जवळजवळ निम्म्याहून जास्त जे झाडांचं कटिंग केलेलं आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झाडांचं नुकसान झालेलं आहे. अनेक वर्षांची ही जुनी झाडं आहेत आणि यामध्ये जे जे दोषी असतील त्या दोषींवर योग्य ती कारवाई करण्यासाठी उपायुक्त बर्डे मॅडम यांनी सविस्तर अहवाल सादर करावा आणि कायदा आणि सुव्यवस्था यामध्ये ह्या झाडांच्या कत्तलीबाबत जे काही करता येतंय ते काम उपायुक्त मॅडमनी आपली जी भूमिका आहे ती योग्य अशी बजावावी, जेणेकरून या आमराईमध्ये हजारों लोक या ठिकाणी फिरायला येतात. सांगलीकरांचं प्रेम हे आमराईवर आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.